तुकाराम महाराज म्हणतात, मी माझं शरीरच माझ्या विठ्ठलाला, माझ्या हरीला दिलेलं आहे. तर काय म्हणतात बघा, पदोपदी दिले अंग झाले सांग कारण, रुंदवुनी ठेवलो ठाव जागा वाव सकळ, पुढती चाली मन लाहो वाडे देहो संतोष, तुका म्हणे क्षरभागी झालो जगी व्यापक. तर पावलो पावली मी आपले शरीरच हरीला दिल्यामुळं माझे संपूर्ण कार्य झाले आहे. आता जेवढी रिकामी जागा होती किंवा आहे ती मी सर्व व्यापून राहिलो आहे. मनाची गती सतत पुढे पुढे जात असते, त्यात त्याला आनंद वाटतो आणि समाधानाने देहाची वाढही नीट नीट होते. तर क्षणोक्षणी नष्ट होणाऱ्या बाह्य जगताच्या रूपात मीच आत बाहेर व्यापक असा झालो आहे, असा अनुभव या ठिकाणी तुकाराम महाराजाला आलेला आहे. म्हणजे तुकाराम महाराजाला असं वाटतं की तुकाराम महाराजाची विठ्ठल त्यांच्या शरीरामध्ये पण आहेत आणि बाहेर पण आहेत. अशा विठ्ठलाला ते अगदी भक्तिभावाने त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीने ते वर्णन करत असतात. रामकृष्ण.